चिंचोली आपली. याचे एक काम करा, जी गाडी येळीपर्यंत जाती ती चिंचोलीपर्यंत जाऊ द्या म्हणा. फोन लावून दे बोलणं करून. हिंगोली ना बेटा, चिंचोलीला एक हिंगोली आणि दुसरा kalamnuri, दोन्ही डेपोला फोन करा. शेख साहेब जय महाराज. येळीपर्यंत आपल्या येळी याच्यावर गाडी जाती आपली महामंडळ, तर ती चिंचोलीपर्यंत जाऊ द्या. आता ते शाळा चालू झाल्यात, त्या लेकरांना पुन्हा येळी फाट्यापर्यंत येणं लागायले. हा, चिंचोलीपर्यंत जाऊ द्या. उद्या उद्या गाडी गेली पाहिजेत. केशवराव कशी टाकायची ते सांगा त्यांना. जा बेटा.
संतोष दादा बांगर मोठ्या मनाचा राजा हा नेता आमचा.